स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली आणि जनसामान्यांचा प्रहार न्यूज यांच्या संयुक्त विद्यमाने शिवभीम महोत्सवाचे आयोजन. इचलकरंजी येथे 29 सप्टेंबर 2024 रोजी स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली आणि जनसामान्यांचा प्रहार न्यूज यांच्या संयुक्त विद्यमाने शिवभीम महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भात आज स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समितीचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री दत्तात्रय मांजरे तारदाळकर यांच्या जनसंपर्क कार्यालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीवेळी जनसामान्यांच्या प्रहार न्यूजचे सर्व प्रतिनिधी आणि न्यायनिवाडा वेलफेअर समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. शिवभीम महोत्सव घेण्यामागचे कारण म्हणजे आज आपल्या महाराष्ट्रात अनेक रती महारथी यांच्याकडून जातीव्यवस्थेच्या नावाखाली जो तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, शिवाय महिलांवरील तथा मुलींवरील होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात हम सब एक है हा नारा छत्रपती शिवाजी महाराज यांचे कार्य व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार या शिवभीम महोत्सवाच्या माध्यमातून देण्यात येणार असल्याचा इशारा स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समितीचे अध्यक्ष श्री दत्ता मांजरे तारदाळकर आणि जनसामान्यांचा प्रहार न्यूजचे मुख्य संपादक श्री विकास गायकवाड यांनी दिला. सदरच्या या भीम महोत्सव कार्यक्रम कोल्हापूर जिल्हासह संपूर्ण महाराष्ट्रातील पुरोगामी संघटना, ज्येष्ठ समाजसेवक तसेच राजकीय नेत्यांची देखील उपस्थिती असण्याचे प्रथमदर्शी बैठकीत सांगण्यात आले आहे. सदरचा हा कार्यक्रम महाराष्ट्रातील एक आदर्श विचार नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्याचे कारण ठरण्याचे कार्य या शिवभीम महोत्सवातून घडणार आहे. हा कार्यक्रम म्हणजे महाराष्ट्रातील महिलांसाठी एक आदर्श असून समाजात तेढ निर्माण करणाऱ्या भ्याड वृत्तीच्या लोकांच्यासाठी एक चपराक ठरणार आहे. सदर कार्यक्रमामध्ये महारक्तदान शिबिर, दिव्यांग मेळावा, बांधकाम कामगार मेळावा, महापुरुषांच्या जीवनावरील व्याख्यान असा भरगच्च कार्यक्रम आयोजन करण्याचे ठरवलेले आहे. त्याचबरोबर कार्यक्रमाच्या बैठकीसाठी स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, जनसामान्यांचा प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, दत्तात्रय गोडबोले, लोकहिरा न्यूजचे संपादक गणपती शिंदे, उपसंपादक शहाबुद्दीन घडूभाई, अशोक ठोमके, नागराज हजारे, संतोष लकडे, नितीन दबडे, दादासो सुतार, मार्तंड कांबळे, नजीर नदाफ, हेमंत जावीर तसेच प्रहार न्यूजचे सर्व प्रतिनिधी तथा स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा आमचे प्रहार न्यूजसोबत श्री नागराज हजारे.
आपल्या सर्वांना सस्नेह नमस्कार. आज सन्माननीय दत्ता मांजरे तारळकर साहेब यांच्या कार्यालयामध्ये स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती रजिस्टर दिल्ली तथा जनसामान्यांचा प्रहार न्यूज यांच्या संयुक्त बैठकीनुसार येणाऱ्या 29 सप्टेंबर रोजी तारदाळ येथे भव्य असा शिव भीम महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्याची योजले आहे. तरी संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राला आम्ही आमंत्रित करतोय की या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. या कार्यक्रमाचे संदर्भ तात्पर्य असा की आज समाजामध्ये जो जातीयवादीचा तेढ निर्माण होत आहे, या संदर्भात आम्ही शिव भीम महोत्सव या कार्यक्रमातून हम सब एक है या शक्तीचा नारा देण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. यासाठी स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती आणि जनसामान्यांचा प्रहार न्यूज यांच्या माध्यमातून शिवभीम महोत्सवाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम, जय हिंद.